मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर बातमी आहे तर शासन निर्णयाच्या संदर्भात कोणत्या विभागाने बातमी विभागाने जी आर निर्गमित केले, कशाच्या संदर्भात जी आर निर्गमित केले, काय आहे जी आर मध्ये, या जी आर चा कोणाला फायदा होणार आहे आणि कोणाला तोटा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यासाठी आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये सव्वीस मे रोजी निर्गमित झालेले दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओच्या अंतर्गत पाहूया. तर चला शासन निर्णयाप्रमाणे माहिती पाहूया. राज्य कर्मचारी संदर्भात दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शा-, दोन शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहेत. त्यातील पहिला निर्णय नवीन आकृतीबंधानुसार नवीन पदाचा समावेश. आदिवासी विकास विभागामार्फत सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित शासन निर्णयानुसार आदिवासी विकास विभागाच्या दिनांक चोवीस दोन दोन हजार बावीसच्या शासन निर्णयानुसार आदिवासी विभागातील विभाग खुद्दचा आकृतीबंध मंजूर करण्यात आला आहे. यासह सहसंचालक संवर्ग मधील एक पद पुनर्जीवित करून त्यामधील एक पद हे आदिवासी कृषी विभाग करिता निर्माण करण्यात येत आहे. सदर नवीन पद आकृतीबंधामध्ये समाविष्ट करण्यास मान्यता देण्यात येत आहे. दुस-, शासन निर्णय क्रमांक दोन, निधीचे वितरण करणे किंवा निधी अदा करण्याबाबत कृषी विभागासाठी किंवा पदुम विभागामार्फत निर्गमित करण्याला करण्यात आलेला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे आणि हा कृषीच्या संदर्भात आहे. आणि या न-, शासन निर्णयाच्या अंतर्गत असे नमूद करण्यात आले आहे की राज्यातील पुरस्कृत योजना अंतर्गत राज्यामध्ये जेवढ्या पुरस्कृत योजना आहेत त्यांच्या अंतर्गत सर्व विभागीय कृषी गणना योजना एक आयोजित करण्याच्या बाबीवर आठ पॉईंट पन्नास लाख रुपये तर महाराष्ट्रातील प्रमुख पीक क्षेत्रफळासाठी सुद्धा भरपूर प्र-, प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला आहे आणि जवळजवळ तो निधी आठ पॉईंट पन्नास लाख रुपयाचा आहे आणि राज्यातील प्रमुख पिकाच्या क्षेत्रफळाकरिता हा शास-, शासन निर्णय निर्गमित केला आहे. तसेच शासन निर्णयाच्या अंतर्गत अत्यंत महत्त्वाची एक बाब म्हणजे अधिकारी आणि कर्मचारी यांचे मे महिन्याच्या वेतनाचे तसेच खर्च लेखा शीर्षा निहा निधीचे वितरण करण्याचे साठी नमूद करण्यात आले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.